ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना सुलभ, दर्जेदार आणि सशक्त आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषद ठाणे आणि इंडियन कॅन्सर सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने असंसर्गजन्य आजार तपासणी व जनजागृती शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर पश्चिम येथे गुरुवारी सहा नोव्हेंबर रोजी यशस्वीपणे पार पडले. हा उपक्रम जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. या शिबिराचा उद्देश कर्करोगाचे लवकर निदान करून जीवन वाचवणे तसेच नागरिकांमध्ये जनजागृती वाढवून आरोग्यदायी जीवनशैलीकडे प्रवृत्त करणे हा होता. तपासणी दरम्यान मुखाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशय मुखाचा कर्करोग या तीन प्रमुख प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. याशिवाय डायबिटीस आणि उच्च रक्तदाब यांसारख्या असंसर्गजन्य आजाराची तपासणी देखील करण्यात आली. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने तीस वर्षावरील नागरिकांची तपासणी केली. महिलांमध्ये गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचे निदान H P V D N A test आणि व्ही I टेस्टिंगद्वारे करण्यात आली. मुखरोग व स्त्रीरोग तज्ज्ञांनी संपूर्ण आरोग्य तपासणी केली, तर फिजिशियन डॉक्टरांनी डायबिटीस व रक्तदाब तपासणी करून सल्ला दिला. एकूण छप्पन्न नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये तेरा पुरुष आणि त्रेचाळीस महिलांनी सहभाग घेतला. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी इंडियन कॅन्सर सोसायटीचे तज्ज्ञ डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी उपस्थित होते. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर येथील डॉक्टर प्रशांत कनोजे, डॉक्टर अश्विनी वाने, आरोग्य सहाय्यक शुभांगी नेवार, आरोग्य सहाय्यक जितेंद्र बोरकर तसेच प्राची बडे आणि आरोग्य सेविका माया केदार यांनी सक्रिय सहभाग घेतला. युपीएचसी कात्रप येथील आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील, अश्विनी बनसोड आणि इतर स्वयंसेविका उपस्थित राहून नागरिकांना मार्गदर्शन केले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी सांगितले की कर्करोग, डायबिटीस आणि उच्च रक्तदाब हे आजार ग्रामीण भागातही वाढत आहेत. त्यामुळे नियमित तपासणी आणि आरोग्यविषयी जागरूकता अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांनी वेळेवर तपासणी करून जीवन जगावे. बदलापूर गाव आणि परिसरातील नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेकांनी प्रथमच कर्करोग तपासणी करून घेतली आणि आरोग्य विभागाच्या या उपक्रमात कौतुक केले. नागरिकांनी पुढील काळात अशी शिबिरे अधिक प्रमाणात आयोजित करण्याची अपेक्षाही यावेळी व्यक्त. निलेश भगत, Aapla Bharat News, बदलापूर. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.